आणि अशा पद्धतीच्या जाणीव असलेल्या लहान मुलांमध्ये एक हलकी मेच्युरिटी येत जाते, पण तो निरागसताही कुठे संपली नाही पाहिजे.
हम्म.
ही सुद्धा एक भीती आता कुठेतरी पॅरेंट्सच्या मनामध्ये, पालकांच्या मनामध्ये आहे. परंतु या फिल्मच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही हिचं कास्ट केलं, काय होती ती प्रोसेस आणि कशा पद्धतीने फिल्म पुढे गेली आहे हिच्यासोबत?
मायरा मुळातच खूप हुशार आहे, त्याच्यामुळे ना अं, लहान मुलांसोबत फिल्म करताना ना अं, मी अगोदरही केलेलं आहे, त्याच्यामुळे ना
हम्म. हम्म.
हम्म.
माहिती आहे की थोडं पेशन्स ठेवावं लागतं.
येस.
आणि मी अगोदर जो सिनेमा केला त्यावेळेस माझं वागणं बोलणं खूप वेगळं होतं. ह्या सिनेमाने एक तर ते माझं पॅशन परत आलं आणि काय असतं ना, सेटवरती लहान मुलगी आहे, सो तुमचं वागणं ऑटोमॅटिकली चेंज होतं.
हम्म.
क्या
माझ्यामध्ये ना, म्हणजे मायरामुळे माझ्यामध्ये पेशन्स आले खूप, की मला सेटवरती कसं राहायचंय, कसं वागायचंय आणि माझ्या म्हणण्यानुसार आता काम नाही होणार आहे, मला तिच्या म्हणण्यानुसार काम करून घ्यायचंय तिच्याकडून.
वा. हम्म.
सो लहान मुलांसोबत काम करताना ते खूप तुम्हाला कटाक्षाने पाळावं लागतं. आणि मायरा आहे ना, तर मायरा आहे तो सबकुछ आहे अशातला भाग आहे. म्हणजे मायरा आली, तिथं ऑडिशन झालं पहिल्या दिवशी, बरं आमचं अगोदरपासून ठरलेलं की मायरासोबतच आपण करतोय.
हम्म. क्या बात.
ऑडिशन घेतलं, ते डन झालं, मग वर्कशॉप घेतले. आणि कसं ना, लहान मुलांचं पाठांतर कसं होणार, सीनला मूड आणि हे, तर सेटवर जाण्याच्या अगोदर, शूटिंगला जाण्याच्या अगोदर मायराची अख्खी स्क्रिप्ट पाठ होती.
अरे बापरे.
म्हणजे तिचे डायलॉग नाही, सगळ्यांचे डायलॉग तिने पाठ करून ठेवलेले.
वा.
त्याच्यामुळे मला तो त्रास झाला नाही. माझ्यासाठी ही फिल्म मला खूप सोपी झाली माहितीये.
वा.
म्हणजे एकतर एवढे सगळे कलावंत आहेत आणि एवढे सगळे सिनियर आहेत, सो मला त्यांच्याकडून कधीच असं दबाव नव्हता की अरे मी मोठ्या सिनियर ऍक्टर सोबत काम करतोय. सगळ्यांना गोष्ट एवढी छान आवडलेली, सगळ्यांनी मला एवढं छान सहकार्य केलं. आणि मायराने जे काम केलंय ना, तर मी सिरियसली मनापासून मायराला thanks सांगेल की तिच्यामुळे ना माझ्यातला डिरेक्टर खूप जास्त मला पॉलिश करता आला.
वा. वा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.